चला तर आज या ठिकाणी आपण चविष्ट अशी पावभाजी जशी हॉटेलमध्ये मिळते किंवा गाड्यावर रस्त्याच्या साईडला मस्त अशी खमंग अशी पावभाजी भेटते ना, अशी पावभाजी आता आपण घरच्या घरी बनवायला घेऊया. चला तर आपण आता तयारीला लागूया. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. अर्धा किलो बटाटे लागतील. मी अर्धा किलो बटाटे स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहे. नंतर टोमॅटो पण स्वच्छ धुतलेले आहेत आणि टोमॅटो पण आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि कुकरमध्ये टाकायचे आहेत. त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला सिमला मिरची घ्यायची आहे आणि तिचं देठ काढून घ्यायचं आहे आणि मधला भाग जो आहे तो स्वच्छ असा धुवून त्यातल्या बिया काढून ते पण आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता सिमला मिरची आपण कट करून घेऊया आणि त्या आपण कुकरच्या डब्यामध्ये टाकूया. आता आपल्याला एक कोबी स्वच्छपणे फ्लावर घेतलेला आहे आणि फ्लावर आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि नंतर ते बारीक असं आपल्याला सुट्टा सुट्टा करून घेतलेला आहे आणि तो पण कुकरला लावायचा आहे. त्यानंतर बीट पण घ्यायचं आहे. बीटाने जरा कलर पण लालसर होतो आणि बीट खायला पण छान असते आणि पौष्टिक पण असते, असं खाऊ वाटत नाही. त्याच्यामुळे पावभाजीमध्ये आपण बीट टाकलेलं आहे. बीटामुळे काय होतं, ग्रेव्हीचा कलर चेंज होतो. आता कुकरमध्ये पाणी टाकूया आणि उकळायला ठेवूया. एक उकळी आली की आपल्याला नंतर झाकण लावायचं आहे. वरून थोडीशी हळद पण टाकायची आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. एक उकळी आल्यानंतर सुरुवातीला आपल्याला उलताण्याने हे हलवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. अजून उकळी आलेली नाही. आता ह्या सर्व भाज्या आपण कुकरमध्ये एकत्र करून घेऊया.
एक उकळी आली आहे. आता आपण झाकण लावूया आणि त्याच्या शिट्ट्या 2 करायच्या आहेत. नंतर बघू शकता भाज्या खूप छान अशा शिजलेल्या आहेत, एकदम गिजगा शिजलेल्या आहेत. आता उलथन्याने आपण ह्याची वाफ घालूया, त्याच्यामुळे काय होतं जरा नॉर्मल होतील. आपण 2 मिनटं तसंच ठेवूया, तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करू. वाटणासाठी मी लसूण, अद्रक, कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता हे आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता हे वाटण झालेलं आहे, तोपर्यंत कुकरमधल्या मिक्स भाज्या ज्या आहेत त्या पण थोड्याशा थंड होतील. आता स्मॅशरनं आपल्याला सर्व भाज्या एकत्र एकजीव करून घ्यायच्या आहेत. आता ह्या भाज्या एकदम ह्याची जशी पेस्ट असते आपण मिक्सरमधून काढतो तशी एकदम अशी बारीक अशी करायची नाही. थोडंसं बटाटं वगैरे खाताना म्हणजे आपण जो पावसोबत खाणार आहे ना त्याच्यासोबत लागलं पाहिजे असं आपण थोडंसं ठेवायचं. एकदम बारीक पण नाही करायचं. खूप बारीक झालं तर त्याला चव येत नाही. त्यानंतर आता मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये तेल टाकायचे आहे 2 चमचे. आता गॅसची फ्लेम मी थोडीशी फास्ट केलेली आहे. तेल गरम झालं की आपण फोडणीची तयारीला लगेच लागूया. तेल गरम झालं की सुरुवातीला आपल्याला मोहरी थोडीशी टाकून बघायची आहे. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये जिरी, हळद, हिंग, अद्रक लसूणची पेस्ट आपण जे वाटण तयार केलं होतं अद्रक लसूण कोथिंबीरची, ते वाटण आपण कढईमध्ये टाकूया आणि तेलामध्ये परतून घेऊया. आता हे वाटण थोडंसं तेलामध्ये परतूया.
त्यानंतर आपण कोथिंबीर या सारणामध्ये टाकून घेऊया. पावभाजी मसाला मी टाकलेला आहे ह्याच्यामध्ये, तो पण तेलात व्यवस्थित असं परतून घेऊया. नंतर त्यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेऊया. काळा तिखटाचा मसाला टाकला आहे. त्यानंतर तो पण तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचा आहे. नंतर आपण कुकरला ज्या मिक्स भाज्या शिजवल्या होत्या त्याच्यामध्ये बटाटो, टोमॅटो, सिमला मिरची, बीट, त्याचं जे पूर्ण जे मिक्स व्हेज होतं ते आपल्याला आता कढईमध्ये टाकायचं आहे. थोडंसं पाणी घालून पातळ करायचं आहे. जास्त घट्ट पावभाजी पण खायला छान लागत नाही. नंतर त्यामध्ये आपण चवीनुसार 1-1.5 चमचा मोठं मीठ टाकूया. छोटा असेल तर ह्याच्या डबल लागेल, कारण मोठं मीठ असतंय ते जास्त खरट असतंय. त्यानंतर वरून कोथिंबीर टाकायचं आहे. थोडं चवीसाठी मी थोडीशी साखर पण टाकली आहे. तुम्ही गूळ पण टाकू शकता साखर आवडत नसेल तर. आता भाजी आपल्याला 10 मिनिटं उकळू द्यायची आहे. थोडीशी हलवायची आहे म्हणजे भाजी वर खाली होते, नाहीतर एकाच ठिकाणी मसाला राहतो.
भाजीला खूप छान असा वास आणि सुगंध येत आहे, तरी पण खूप छान अशी भाजीला आलेली आहे, तुम्ही बघू शकता. थोड्याशा मोठ्या मोठ्या भाज्या ठेवायच्या आहेत, कारण चवीला पावासोबत खूप छान लागतात. आणि ही भाजी बनल्यानंतर काय करायचं आहे, पाव जो आपण खाणार आहे ना तो थोडंसं बटर लावून तव्यावरती शेकायचा आहे, त्याच्यामुळे जरा चव छान येते. आणि बटर पण आपण भाजीत वरतून टाकायचं आहे. आणि कांदा आणि टोमॅटो बारीक असं चॉप करून तुम्ही भाजीच्या वरती गार्निशिंगसाठी वापरू शकता. आणि वरतून कांदा, टोमॅटो, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि लिंबू वरून आपल्याला गार्निशिंगसाठी टाकायचं आहे. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली? आमची पावभाजी बनवून रेडी आहे. आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. हॉटेलसारखी पावभाजी कमी खर्चात आणि कमी वेळेत घरच्या घरी बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा. धन्यवाद.